सहकार महर्षी माजी आमदार कैलासवासी मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर विकास प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेले सर्वसमावेशक आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शिबिरास तब्बल आठशे एकोणीस नागरिकांनी नोंदणी करून विविध रोगांची तपासणी करून घेतली. या शिबिरास महिला वर्ग आणि ज्येष्ठांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षवेधी ठरला. सदर शिबिराचे आयोजन मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या शिबिरास सांगलीचे आरोग्य सेवक आयुबभाई बारगीर यांचे विशेष सहकार्य मिळाले. शिबिरात मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार, लठ्ठपणा, रक्तक्षय, पोटाचे विकार, कॅन्सर तपासणी, नेत्र तपासणी, कान नाक घसा आणि सामान्य वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. सांगलीतील शासकीय रुग्णालयातील Mehta hospital, Chopde hospital, Sudarshan hospital, Shah hospital, गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, तज्ज्ञ डॉक्टर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि आरोग्य कर्मचारी यांनी काटेकोर तपासण्या पूर्ण केल्या. यावेळी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर मनोजबाबा शिंदे, मनोरमादेवी शिंदे, परेशबाबा शिंदे, शालिवाहन शिंदे, धनराज शिंदे, महावीर पाटील, दिलीप कुमार पाटील, नरसिंह संगलगे, नरेंद्र शिंदे, शिवलिंग सनबे, विशाल पाटील, नामदेव कोळी, सुनील चौगुले, सुनील वांढरे, अमोल चौगुले, गणेश निकम, मुस्ताक सौदागर, बाळासाहेब कनके, देवप्पा आर्गे, शशिकांत भोसले, सुनील कांबळे, बाळासाहेब माळी, किरण कळके, संदीप कांबळे, अनिकेत सावंत यांच्यासह विविध संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आणि गावातील प्रतिष्ठित मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.